तर मी Shubhangi Mote स्वागत करते तुमचं आपल्या नवीन मिनी ब्लॉगमध्ये. तर कसे आहात तुम्ही? मजेत आहे ना? मी पण मजेतच आहे. तर चला, आता भरपूर दिवसापासून आराम झाला, 2-3 महिन्यापासून. तर आता शेतात आलो आहे. मस्त साऱ्या बिऱ्या पाडलेल्या आहे आपल्या. तर कपाशी लावायची आहे. बॅग एक ती एक लावली तिकडं बॅग. आता इथं ही फोडायची, ही लावायची इथं. तर घरीच लावताय, एकच अक्का आलेलं आहे आणि मी दोघे जणी लावतोय कपाशी. त्यांची तिकडे एक सर राहिली, तेवढी लावते. ते पाणी ते कळशीन ते तोपर्यंत तू पुढं समोर घेऊन जाय, मी ते म्हणे. हे पाणी ते आणलं मी बॅग पिशवीत ते. तर बघा, इकडं आपल्या नदीला पण किती पाणी आलंय. बघू शकता. पाणी नदीला भरपूर पाणी आलंय असं. एवढ्या 8-10 दिवसाच्या पावसातच एवढं पाणी आलंय. तर घेतो आता कपाशी लावून पटपट. कसं आता कपाशी लावायचं त्याचं बी चालू झालेलंच आहे. भरपूर असं पाणी आलेलं आहे नदीला, हिरवगार पाणी. तर चला, घेतोय पटपट लावून. भरपूर लावायची, 2-3 एकर लावायची कपाशी, जेवढी होईल तेवढी आता दुपार पाऊस होईपर्यंत. दमाने बरं का अक्का. तर झाल्यात आपल्या 3 बॅगी लावून. 6 वाजलेत, आता सुट्टी करायची. असं वाटलं दुपारच्या नंतर पाऊस येतो काय, कारण की कसं दररोज दुपारच्या नंतर पाऊस यायचा, 2-3 वाजले का लगेच आभाळ यायचं आणि पाऊस यायचा. पण आज नाही आला. आज चांगलं मस्त असं ऊन पडलेलं आहे. 6 वाजलेत तरी पण असं ऊन आहे अजून, पाऊस नाही आला. चांगले म्हणजे चांगले उघड दिले आज भरपूर असं, म्हणजे 2-3 एकर लावून झाली आपली कपाशी. अजून यातले 4 खोडे राहिलेत अजून लावायचे. तिकडच्या साईडचे 2 राहिलेत आणि इकडचे 2 राहिलेत, अजून 4 राहिलेत लावून. आता मग अजून कधी थोडं चांगलं आज हडकलं कधी ना राणा, मग ते मशीन निघलेले कपाशी लावायचं, त्या मशीनीना पण लावल्या जाते. कारण की कसं मग त्याला वापसा लागतो, असं त्याला चिखल चिटाकला नाही पाहिजे. तर मग मशीनने लावू काही बघू आता उद्याचे दिवस चांगलं कधी हडकलं ना तर मग मशीनने लावू काही. कपाशी हातानंच लावून घेऊ, पण तिकडे काही तुरी लावायच्या आहेत तर तुरी मशीनने लावून घेऊ. मग भरपूर 15 दिवसापासून पाऊस येत होता. अक्का तिकडं घास कापू राहिल्यात, त्यांना शेळ्यांना थोडा घास घ्यायचा होता, ते पुढं गेलात घास घ्यायला. मग मी म्हटलं तर आपला राहिलेला पुढचा ब्लॉग तरी बाकीचं शूट कर. कसं तुरी कपाशी ते लावताना ना शूट नाही करता आलं, कारण की कसं अक्का मीच होते कपाशी लावायला आणि मग नाही केलं शूट मी पण. मग तसं कसं शूट करायला जमतच नव्हतं एकलीला पण, त्यामुळे मग शूट नाही घेतलं. म्हटलं जाऊ त्याचं आपलं नंतर सगळी लावून झाल्याच नंतरच शूट घेऊ आपण.
मस्त असे रानं आता नरम झालेले. 2 दिवसापासून उघडलेला आहे पाऊस, 2 दिवसापासून नाही होत पाऊस, नाही तर दररोज पाऊस होत होता. पावसाने पार सकाळी संध्याकाळी चालूच राहायचं. चाऱ्यांचे पण एवढे वांदे होत होते, चारा पण नव्हता काढता येत. आता काही नाही, आता उघडलाय वाटतोय आता, पण तसा सांगितलेलं आहे 30 तारखेपर्यंत. पण चला बघू, 2-3 दिवस काय ना लागवडीला त्यांनी हे दिला, उघड दिली लागवडीसाठी. 2-3 दिवसात भरपूर शेतकऱ्यांच्या लागवडी होऊन जात्या. तर बाकीचे चार तुकडे राहिलेले आता ते उद्या लावून घेऊ मग. तर आज भरपूर लावलेत, तीन खोडे लावलेत आम्ही, 3.5 खोडे लावले, एक अर्धा एकराचे आणि तीन एक एक एकराचे लावलेत. काही मिस्टर पण आलतेत लावू लागायला, त्यांनी लावू लागलेत थोडंफार. आणि मग नंतर मग घरी गेलेत, कारण की कसं जनावरांचं पण, जनावरांना बी बघावं लागतं ना, चारा वैरण पाणी. मग ते चालले गेले, काही थोडंफार लागलेत लो. चला तर आता झाला असं नाकाचा घास कापून, जातो आता आम्ही पण घरी, चहा वगैरे घेतो घरी जाऊन. बघा साऱ्यांते किती छान अशा हडकलेल्या आहे आता. ते चार तुकडे राहिले ते लावू आता उद्या. चला तर बाय बाय, भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये आपण मग.